श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आणि प्रमुख उमेदवारामध्ये सन्मान्य माऊलीशेठ कुराडे आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्वांची माफी मागतो या ठिकाणी. प्रथमतः गेले 2-3 दिवस सभा प्रचार सभामध्ये बोलतोय. दादा, वास्तविक पाहता तुमची वाट पाहत होतो. ही तुमची गादी आहे, रामाची गादी, रामाच्या पादुका आम्ही सांभाळले 2-3 दिवस. आज तुम्ही आलात, तुमच्या ताब्यात आम्ही दिला, आज निवांत झोपणार आहे. दादा, खरोखर या संस्थे निवडणुकीत 2-3 दिवसामध्ये खूप घुसळण झाली. टीका करायचं नाही असं ठरवलं होतं आणि टीका करायचं नाही ठरवलं पण टीका आपल्यावर झाली. टीका टिकावावरती होती. जे टिकाऊ माणसं असते त्याच्यावर टीका होणारच ना. ठीक आहे. विषय डेअरीचा उल्लेख ग्रामपंचायतचा, काळ्यांना कोणी फसवलं, काळ्यांना कोणी फसवलं? दीपक सरपंच येत होते, उदय पाटील आहेत, गणेश आहे, रवी आहे, जाऊ ना ज्ञानोबा देवळात, कोणी फसवलं ते सांगा. अहो, कुठला विषय कुठं काढायचा? आणि काळे माझे बंधू, बंधू म्हणतो मी, एक मी काय रक्ताचे नाते सगळे मानतो अशातला भाग नाही. जी प्रेमाने जोडलेली नाते आहेत ना, ती खूप माझ्या प्रसंगात पाठीशी उभी राहिली. हे माझं सगळ्यात मोठं भाग्य आहे. काळे कधी आयुष्यात म्हटलं नाही प्रसन्नाने फसवलं म्हणून किंवा फसवलं म्हणून, बरोबर राजकारण केलं. पण विषय कोणता? डेअरीचा. जखम मांडीला मलम शेंडीला, काय घेणं पडलं? डेअरीच्या विषयावरती ज्या गोष्टी बोलायच्या, महत्वाचा विषय या ठिकाणी थोडक्यात बोलणार. डेअरीची परिस्थिती काय 2-3 दिवसामध्ये तुमच्या समोर सांगितलं. पेमेंट होतं 2 कोटी 10 लाख रुपये महिन्याचं, 11 तारखेला 10 दिवसांनी पेमेंट होतं. 70-70 लाख रुपये गावात येतात, 2 कोटी रुपये मिळतात. 2 कोटी रुपयावरती आपलं चलन सगळं फिरतं. 5 कोटी रुपयाचं टर्नओव्हर आळेफाट्यावरती होतो. सगळे चातकासारखी वाट पाहिलेली असं, दुकानदार वाट पाहतो, किराणावाला वाट पाहतो, बाकी सगळं डॉक्टर वाट पाहतो, तर डेअरीचा पगार कधी होणार आहे, चलन आपलं चालतं. जो मुलगा आपला पुण्याला शिकत असतो तो वाट पाहतो की माझ्या अकाउंटवर पैसे कधी माझे पप्पा मारणार आहे, डेअरीचा पगार कधी होणार आहे. डेअरीचा पगार शाश्वत होतो, मुलाला वेळेवरती पैसे मिळतात, किराणावाला वेळेवर पैसे मिळतात, कपडेवाला वेळेवरती पैसे मिळतात. 11 दिवशी जगामध्ये भारतामध्ये कोणत्या कर्मचाऱ्याला 11व्या 12व्या दिवशी पगार मिळतो सांगा ना? आळे डेअरीच्या गवळ्यांना 11व्या दिवशी पगार मिळतो. इतिहासात उदाहरण आहे. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या. संस्थेची परिस्थिती, संस्थेकडे आज भाग भांडवल किती एक मला कळत नाही. गंगाजळी, रिझर्व्ह फंड, भाग भांडवल, फार मोठी पुणे जिल्ह्यातली संस्था चालवणाऱ्या माणसाला कळत नसेल तर विचार करावा लागेल. भाग भांडवल वापरलं जात नाही, भाग भांडवल व्यवहारात वापरलं जात नाही, हा गंगाजळी वापरलं जात नाही.
गंगाजळी काय परिस्थिती आहे? काढा अहवाल. जबाबदारी बोलतोय. तुम्ही मगाशी वाणी साहेब गंगाजळीची आठवण करून दिली. गंगाजळी मीन्स रिझर्व्ह फंड. किती आहे गंगाजळीचं आपल्या तरतूद? 24 लाख रुपये. आणि या वर्षीची 1 लाख रुपये वाढली, 26 लाख रुपयाची गंगाजळी तरतूद आहे. कॅमेऱ्यासमोर बोलतो, कॅमेऱ्यासमोर. आणि आपल्या ना परतीची ठेवी PDCC बँकेमध्ये पैसे गुंतवले गंगाजळीचे, ते पैसे काढता येत नाहीत, त्या कंडिशनवरती पैसे अडकवले. ते पैसे किती आहेत? 28 लाख रुपये. कोण म्हणतं गंगाजळी नासवली? जर गंगाजळी जर रिझर्व्ह फंडमध्ये, रिझर्व्ह फंड जर आपला 24 लाख रुपये असेल आणि 28 लाख रुपये PDCC बँकेमध्ये न परती ठेवमध्ये 28 लाख रुपये जर संस्थेने गुंतवले असेल, गंगाजळी आहे का नाही? न परती ठेवे. ठराव असा आहे, अशा पद्धती कंडिशनमध्ये अडकवलेले का तिथं परत घेता येत नाही. संस्थेला ARची परमिशन घेतल्याशिवाय ती गंगाजळी मोडता येत नाही. 28 लाख रुपये तरतूद केली. 1 कोटी 18 लाख रुपयाच्या एफडी 78 लाख रुपयाच्या आता एफडी केली. काय काय नाही संस्थेमध्ये स्थैर्य आहे. काय स्थैर्य? आज येणारं 20,000 लिटर दूध तुमच्या विश्वासावर येतं, गंगा संचालक मंडळाच्या विश्वासावर येतं. मगाशी सांगितलं संचालक मंडळ, संचालक मंडळ, संचालक मंडळ, संचालक मंडळातले 4 जुने आणि बाकीचे नवे. काहीतरी कोणीतरी सांगितलं गरीब विरुद्ध श्रीमंत, हा दोनच भेदभाव आपण जाणतो, मनाने गरीब आणि मनाने श्रीमंत. मनाने श्रीमंत असताना.